Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही पनवेलला माझ्या बहिणीच्या घरी आहोत, पण आता आम्ही इथून निघत आहोत. आम्ही जात आहोत सिन्नरला. सिन्नरला आमचं एक काम पण आहे महत्त्वाचं. आणि आधी प्रशांतजी एकटेच जाणार होते, पण नंतर बहिणीने मी विचार केला की आपण पण बरोबर जाऊ आणि आईवडिलांची, सगळ्यांची, पोरांची, भाच्यांची भेट घेऊन येऊ. तर प्रतीक करीना इथंच थांबताय, कारण बहिणीची मुलं आहे. तर प्रशांतजी, माझी बहीण आणि मी, आम्ही तिघंच जात आहोत. आणि हो, त्या दिवशी मी दाखवलं होतं की प्रतीकची फ्रेंड कृतिका, तिच्या मम्मीने माझ्यासाठी ड्रेस आणला होता. तर एक ताई बोलल्या होत्या की ताई, आम्हाला ड्रेस घालून दाखवा. तर मी आज तो कॉर्ड सेट घातलेला आहे आणि अशा पद्धतीने मी थोडीशी तयारी पण केली आहे, टचअप पण केलं आहे थोडंसं. आणि आता आम्ही इथून निघत आहोत. सकाळचे वाजलेले आहेत 8. आम्ही मुलांना खाण्यासाठी मेथीचे पराठे वगैरे करून ठेवले. चला जाऊया आता. आणि आम्हाला घरातनं निघून 1 तास झाला.
हॅलो, नमस्कार सर्वांना.
आम्ही आता निघालो आहोत
सिन्नर. सासूरवाडीला चाललोय ना, आनंद असा गगनात मावत नाही, त्यामुळे मग त्या आनंदाच्या भरात मला सुचत नाही काही बोलावं.
आणि नाहीतरी प्रशांतजी नेहमी आपले सासरवाडीला जाताना खूप हॅपी असता. सासरवाडीलाच काय, त्यांना त्यांचं नेचरच तसं आहे. त्यांना कुठेही जायला, नातेवाईकांकडे जायला खूप आवडतो. जिथेही गेलं त्यांचा पाहुणचार होतो, त्यांच्यासाठी छान मटण बनवलं जातं. जसं काल माझ्या बहिणीने एकदम छान मटण बनवलं होतं. तिचं थोडं डोकं दुखतंय प्रवासात, ते बघा झोपली आहे ती, चेहरा नाही दिसत आहे तिचा. तर तिला प्रवासामध्ये थोडा त्रास होतो, तर तिला म्हटलं घे लोळून तू. आम्ही चाललोय आता, 1 तास झालाय आम्हाला निघून, 11. गाईज, आम्ही रस्त्यामध्ये बोंबील वगैरे घेण्यासाठी थांबलो होतो आणि आता आम्हाला पोलिसांनी थांबवलंय, कारण की आम्ही बेल्ट लावलेला नव्हता. पण आपणच चुकी नाही केली पाहिजे, बेल्ट लावला पाहिजे, जो की आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी खूप गरजेचा असतो. आणि आम्ही घरी मुलांना छान असे मेथीचे पराठे बनवून आलो आणि मग 2 कॅरी पण केले होते. ती बहीण आता ब्रेकफास्ट करते, पराठा खाते, ती मलाही आग्रह करते, पण मला काय अजून भूक नाही लागली, मी काही पराठा वगैरे खात नाहीये. आता मी डायरेक्ट लंच करेल घरी जाऊन. आमचे 3 करण, अर्जुन, वीर कसे मोबाईलमध्ये काय बघताय काय माहिती. प्रशांतजी इथे जेवायला बसले. या आरोही मॅडम, या स्वरा मॅडम. स्वरा तिची ड्रॉइंग दाखवते मला, बघू दाखव, पण बघू ऑडियन्सलाही दाखवू माझ्या. मी हे सगळी ड्रॉइंग म्हणजे इकडे ऑलरेडी पिक्चर आहे आणि त्याला इकडे कॉपी करायचं आहे का? अच्छा, सेम टू सेम काढलंय, छान काढलंय. हां, फिश.
पूर्ण पिक्चर तिथेच काढलाय, काढ होते.
ते चांगलं आहे.
आईस्क्रीम छान. वाव, ही तर खूपच सुंदर आहे ग. हां, 2 मिनटं. ताट आता ठेव इथं, मी घेते. हिची ड्रॉइंग बघते. अरे वा, ही पण खूप छान, ही पण मस्त. नाही, मी स्टूल नाही घेत. हां हां नाही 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 बेटा, नको. हां, खूपच छान अशा पेंटिंग आमच्या स्वराने केलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. अरे वा, मस्त. हे पण खूप छान आहे तुझं. हा हो, छान. हा काय, तिच्या पप्पांची करायची का? पप्पांचा फोटो बघून तू करू शकते ना बेटा? नाही नाही, चांगली शिक तू आणि मग कर. मग ते आपण मोठं असं फ्रेम करू त्याला मग. हा, ते प्रशांतजी ना माझ्या वडिलांच्या शेतात गेले होते गोठा वगैरे बघायला आणि मग ते शूट करून घेऊन गेले, घेऊन आले, कारण दादा जाऊ शकत नाही ना चालायला, त्यांना प्रॉब्लेम वेगळा. त्यांची स्टिक त्यांना हैदराबादला आम्ही घेऊन दिली होती. तर ते मळ्यातले व्हिडिओ दाखवत आहे दादांना म्हशींचे वगैरे. आणि आता आम्ही मळ्यामध्ये जात आहोत. हा? तुम्ही पण शेतामध्ये कायम कांदे, लसूण असंच लावायचे ना?
माझं त्याच्यावर तर तुमचे
लग्न केले आमचे तुम्ही. हां, कांदे लसूण लावायचे आणि मग ते विकले की त्याच्यावर आमचे लग्न करायचे. असे सामान.
पण तुमच्या भाकरी वाळक्या आंब्याखाली. कॉलेज सुटल्यानंतर तुम्ही यायचं कुठं?
मळ्यात.
मळ्यात वाळक्या आंब्या, तोवर भाकर कच्च्या, बिगर बिगर भाकरीच्या मळ्यात यायच्या. काय त्यांचा आत्मा म्हणतात.
नाही, कांदा काढायचो, 6ला जायचो आम्ही मळ्यात तुमच्या बरोबर.
जळकेवर जळके, त्याच्यापासून तुम्ही पारचा पाडून वर पांढरीवरून अशा इकडे. आता हे सांगणं पटणार नाही माझ्या.
हा, 10 वाजेपर्यंत मग आई यायची आमचं, आई जेवण 11 वाजता आई यायची.
चार वाजता तो उठून बशीत राहतो खाटावर माझ्या. का मला झोप येते.
वय झाल्यावर नाही येत.
चिन्ह दिसत राहतं.
हो, वय झाल्यावर झोप नाही येत.
नाही नाही, वयाचं नाही काय.
नाही का?
काळजी दुसरं काय मला त्याच्यातलं काहीच हे नाही. आपण काय केलं आणि हे काय करतंय.
चला हळूहळू. कोणते? दादांना आम्ही शेतामध्ये घेऊन चाललोय, त्यांना शेत बघायचंय. तुम्ही किती वर्षांनी जाताय आता मळ्यामध्ये? किती वर्षानंतर जाताय मळ्यात आता तुम्ही?
9 वर्ष झालीच ती आता, नऊ.
9 वर्ष.
ते या घरापर्यंत आलो होतो. तू मध्ये नको बोलत जाऊ.
आई व्हिडिओ. तर दादांना आम्ही गाडीमध्ये शेतामध्ये घेऊन चाललोय. ते बऱ्याच वर्षापासून गेलेले नाहीये आणि प्रशांतजी जाऊन आले. त्यांच्या बऱ्याच म्हशी वगैरे जे काय आहे मी तुम्हाला दाखवेलच. तर आता आम्ही चाललोय मळ्यात. दादांना छान वाटतंय. रस्त्याने कसं नवीन नवीन दुकानं वगैरे झाले. आता ते कसं फिरतात गल्लीमध्ये व्यायाम म्हणून, तुम्हाला तर माहिती आहे, ते थोडंफार फिरतात व्यायाम म्हणून, पण मळ्याकडे नाही त्यांचं येणं होत. तर मग आम्ही त्यांना गाडीत घेऊन आलो. तर ते बघताय, रस्त्याने त्यांना बदल झालेला दिसतोय, त्यांना छान वाटतंय.
ते बघा, ते म्हणताय की खूपच बदल झाला असं. तर गाडी डायरेक्ट त्यांच्या शेतापर्यंत जात नाही, थोडी अलीकडे थांबते रस्ते नसल्यामुळे. पण मग त्यांना म्हटलं तिथपर्यंत का होईना, चला म्हटलं आपण जाऊ. तर आम्ही आता आलोय, शेतामध्ये आलो. तुमचं घर आहे माहिती आहे ना दादा तुम्हाला?
हा, माहिती आहे.
अच्छा, ह्या घरी तुम्ही येऊन गेला असाल ना त्यांच्या घरी?
नाही.
नाही का?
लग्नाच्याच वेळेस पण.
मी आईला की कोणाला तरी सांगितलं होतं कधीतरी जायचं म्हटलं, रिक्षा करून दादांना बदल, थोडस चहा पाणी असं म्हणजे बसायचं इथं थोडस. हा का? तेव्हा दादा चालायचे फिरायचे का?
नाही नाही.
हा का? इथे माझ्या काकांचे मुलं राहतात, माझे कझन ब्रदर. तर ते मी दादांना सांगते की थोडासा चेंज म्हणून कधीतरी तुम्ही येऊ शकता बुवा तिथे असं. आणि आर्यन, बोल ना बेटा, हॅलो बोल सगळ्यांना. ते बघा, ते जे लांबून दिसतंय ना पत्र्याचं शेड, तिथे जायचंय. परंतु आता इथे गाडी बघू आम्ही कुठपर्यंत जाते ती. हे बघा, कढीपत्त्याचं किती मोठं झाड आहे. आपण नाही का आई आलो होतो, ज्योती, तू, मी, तेव्हा भाऊ होता, तेव्हा मी दाखवलं होतं ना हे सगळं शेत वगैरे. तर आई दादांना आम्ही घेऊन आलो. बिचारे दादा थोडेसे लांबच कारमध्ये बसले, कारण कार इथपर्यंत येऊ शकत नाही. पण ते म्हणे, बाई तेवढंच मी लांबून बघेल, माझ्या मनाला समाधान. आणि इथे बराच त्यांचा कारभार आहे, परमेश्वर कृपेने सगळं धुन्य सगळं इथे ठेवलेलं असतं. मी मागे आली होती साधारण जूनमध्ये वर्ष होईल, 8-10 महिन्यापूर्वी, तेव्हा मी सगळं दाखवलं होतं शेत आणि जनावरं वगैरे. तर आता मी दाखवते तुम्हाला गोठा. त्यावेळेस ना हा गोठा नव्हता, हा गोठा आहे ना बांधण्यात आला आहे. तर तुम्ही बघू शकता. हॅलो, हाय, काय नाव आहे तुमचे? एवढं टगमग टगमग बघताय सगळ्या. कोण आलं तुम्हाला भेटायला? कोण आलं? त्या बघ ना आई, सगळ्या कशा बघताय जसं त्यांना कळतंय. हॅलो, हाय. अहो त्या तुम्हाला लक्ष देते का त्या बोलायचं?
आवाज देतो मी आल्यानंतर ते बघ कंटिन्यू आवाज द्यायचा.
काय ग, काय नाव ठेवले तुमचे? हे बघा किती सगळ्या <laughs> प्रशांतजींना हसू येतंय का ही म्हशींशी बोलते. ही बघा, ही आहे मस्तपैकी आपली गाय, हिचं नाव आहे सगुना. आणि हे भाऊ बघतात का? मराठी का हिंदी है?
तिकडचे येते.
आप हिंदी में बात करते भैया?
जी.
क्या नाम है आपका?
लक्ष्मण भाई.
आपने इन सब भैंसों के नाम नहीं रखे? नाम रख दीजिए ना, राधा, यशोधा, सगुना.
नहीं, ये क्या करते हैं कि यहाँ
हेलो, हॅलो, ए किती क्यूट आहेत सगळ्या, बघा ना कशा बघताय. थांब. हॅलो, हाय, हॅलो. किती छान छान, किती छान छान शिंग आहे तुमची. घाबरते बेग फोनला. काय झालं? आचू आचू बाई ग, मला खूप मजा वाटते. मी रोज गाईंना भेटायला जाते ना, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतं. काय नाव ठेवायचं तुमचं? तुम्ही काय चालत डुलत नाही, जास्त खाऊन घेतलं वाटतं. आ? हे भाऊ इथे स्वयंपाक करता का? बाई ग, बिचाऱ्यांचं ताट खरकट आहे, घासून ठेव का? काय उठा मग बाई. ते बेबी कोणाचं आहे बाळ? ई बाई ग, मागे छोटे छोटे पिल्लू आहे. हॅलो, हे किती छान वाटतंय. किती म्हशी आहे ग मम्मा टोटल? 10 म्हशी आहे का? तर हे बघा, माझा छोटा भाऊ सागर, त्यांनी या 10 म्हशी आणलेल्या आहेत, ज्या की असे त्यांचे अरे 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 अरे, अच्छा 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 अच्छा, माशा त्यांना त्रास दे. अरे बघ ना कसे त्यांचे कान बघ ना बेटा, गोल गोल कान आहे बघ. कुठल्या प्रकारातलं आहे?
काय म्हणता बाई, ना मला नाव पण.
जाबरी कुठली?
जाफर.
हाँ, जाफर है. भैया, ये कौन सी भैंस है? भैया, आपने मुझे पहचाना कि नहीं? मैं सागर भाऊ की दीदी हूँ, बड़ी दीदी हूँ, और ये छोटी दीदी है. माँ जी को तो जानते होंगे आप?
मम्मी को तो चिन्ह है.
हाँ वही. ये इतनी मक्खी क्यों है इधर? हे बघा, ह्या सगळ्या म्हशीच म्हशी.
इसमें गन्ना कटाता है ना, तो वो मीठापन से इधर.
हाँ, हाँ, इसलिए मक्खी हो रहा है. आप सारी भैंसों का ध्यान रखते हैं. आणि ये दोनों बैल है क्या?
हाँ, ये बैल है.
और ये?
ये बैल है, वो गाय.
हाँ, ये बैल है, वो बैल है और ये गाय है. अरे, मैं हिंदी में क्यों बोल रही हूँ? अरे सागर भाई, किधर हो तुम? अरे वो तो बैठा है वो अड्डे पे. ओ सागर भाऊ, <laughs> खूपच आहे. आणि ह्या सगळ्या धान्याच्या गोण्या आहे, गव्हाच्या वगैरे. हे बघा.
ते कुट्टीमध्ये ऊस.
आणि इथे लसणाच्या जुड्या. आता आम्ही बरं ई मांजर पण आहे. हे बघा लसणाच्या जुड्या, घरचा लसूण बघा कशा जुड्या वगैरे बांधून ठेवला आहे. आमच्यासाठी सकाळीच गव्हाच्या गोण्या, लसणाच्या जुड्या घरी नेण्यात आल्या आहे. बिलाला आणि मला वानोळा. घरचे गहू. किती गहू झाले मम्मा?
एवढे 32 पोते.
32 पोते गहू झालेले आहेत.
पोते म्हणजे.
प्रशांतजी, कसं वाटलं सासरचं शेत वगैरे बघून, सागरच्या म्हशी वगैरे बघून?
ते बघा त्याची बैलजोडी किती छान आहे. खूप कष्ट करतो माझा भाऊ. आमची परमेश्वर चरणी हीच प्रार्थना आहे, देव त्याला यश देवो. इथे आमचं ग्रामदैवत आहे, आवले बाबाचं मंदिर आहे इथे. ग्रामदैवत म्हणता ना तसं. लास्ट टाइमही मी आले तेव्हा गेली होती मंदिरामध्ये दर्शनाला. आणि हे बघा, हे आहेत आमचे आवले बाबा. हे गाळे पण दादां त्यांचेच आहे. तर इथे आम्ही आता 5 मिनिटं थांबलो. जसं की दादा बऱ्याच दिवसानंतर आले तर ते बघताय बुवा. तिथे सागरच्या गाड्या लावल्या आहे माझ्या भावाच्या. तिथे लास्टच्या ऑफिस, लास्टच्या गाळ्यामध्ये त्याचं ऑफिस आहे, तिथे तो बसतो सकाळ संध्याकाळ. हे सगळे गाळे भाड्याने देण्यात आलेले. हे जे कांदे तुम्ही बघू शकता, हे पाथी खाली झाकलेले, परंतु बरेच लांबपर्यंत तिथपर्यंत हे सगळे कांदे आहे माझ्या वडिलांच्या शेतातले. आणि त्यांना एवढं समाधान वाटतंय बघून, कारण त्यांनी 6 मुलींचे लग्न कांदे लसूण कांदे लसूण असे लावायचे आणि त्यांना भगवंताच्या कृपेने कांद्याचा पैसा व्हायचा आणि असेच त्यांनी आमचे 6 बहिणींचे लग्न केले. तर हे बघा किती मस्त पीक आलेलं आहे कांद्यांचं. इथून तिथून हा कांदा झाकून ठेवलाय. त्यांना कांदे दाखवायला आणलं. इमोशनल होत आहे ते कांदे बघून वगैरे. आर्यन बाळा, चला जायचं आता. हा चल. बिलाताई, तुम्ही पण इमोशनल होताय का?
नाही.
चला मग, आम्ही पण नेणार आहोत कांदे. आम्हाला उद्या शेतात जो माणूस काम करतो त्याला सांगू आणायला गोणीमध्ये. दादांना बघून भेटायला येत आहे लोक.
सकाळी संध्याकाळी हा मग हे इकडे आणलं
हा
इकडं आणलं तुम्ही?
हा.
अरे वा.
तिकडे अतिक्रमण तुटलं ना.
हा ना, तिकडं आज.
हा,
हा, तिकडे असं लागत.
त्याला म्हणलं मा डोळ्याखाली राहील आमचं लक्ष.
बरं बरं, अरे लय.
भाजी करायची ना.
हा, इथेच म्हणत होती.
अगं बबला अक्का माझ्या घरी आली, तिला मला हो का?
मला हा ड्रेस देऊन टाक तुझा. आहे ना ग? पण तो तुला छान दिसतो, आम्हाला नाही दिसणार.
असं काही नाही ग, तुला पण छान दिसेल. तर अगं बबला अक्का हैदराबादला आली होती ना, तिला काय ती भाजी एवढी आवडली.
सांगत होती तुझी भाजी खूप छान बनवते आणि मला तुझा मसाले भात खूप आवडतो.
हा ना, तिने मला तिच्या घरी पण,
तुझा मसाले भात खूप छान.
हा का, तिने मला तिच्या घरी पण बनवायला लावली होती.
लय भारी करते मसाले भात, लय भारी लागतो.
इथे वांगे चिरले जात आहे.
मी असा भातच खाल्लेला नाही कोणाचा.
माझ्या हाताने वांग्याची भाजी करायची भरलेल्या. माझ्या हातची भरलेल्या वांग्यांची भाजी मी करणार आहे, कारण माझी मोठी ताई आपली बबली अक्का माझ्या घरी आली होती तेव्हा मी केली होती हैदराबादला. तेव्हापासून तिला इतकी आवडायला लागली की आता ती मी आले म्हणून बबली अक्का पण आली, शारदा पण आली, छोटी बहीण मोठी बहीण. तर हा, आणि हे बघा आपला डुग्गू ध्रुव बघा आमचा. हाय कर बेटा.
हाय.
हा, तर मी आता वांग्याची भाजी बनवणार आहे. नाशिकला ग्रेप सिटी म्हटलं जातं. हे सिन्नर आहे पण नाशिकच्या जवळच आहे. तर शारदाने किती हे दोन किलोपेक्षाही जास्त द्राक्ष आणले ना.
हा.
खाल्ले का ग तुम्ही पोरींनो?
खरंच पाय ना.
आणि ही बघा, इथे माझी वांग्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही भाजीचा कलर बघू शकता, किती छान मस्त लाल कलर आला आहे.
मी पण खाईन बरं का ही भाजी.
आता माझ्या भाऊजया, माझी छोटी बहीण, त्या खाऊन सांगतील मला कशी झाली आहे.
खूप छान कलरच खूप छान आलाय भाजीला, भाजी दिसते खूप छान.
हा ना.
आणि मी पण आता माझ्या घरी गेल्यावर गुड्डीताई सारखी वांग्याची भाजी नक्की बनवणार.
<laughs> स्वाती, ज्योती, तुम्ही खाऊन मला सांगा हा, कशी झाली सांगा मग.
खूप छान आली, वास पण खूप छान येतोय, अप्रतिम अप्रतिम वास येतोय.
वास बघ ना किती छान येतोय. हा, लाल मिरचीच फक्त. भाग्यवती भव, पुत्रवती भव. ओ बघा, माझ्या भाऊजाईची भाऊजाई आली आहे. हॅलो मन. <laughs> ती सगळ्यांचा नमस्कार करते. माझी भाऊजाई ना ज्योती, तिची भाऊजाई. हे बघा, आमच्याकडे कसं पायावर डोकं टेकून नमस्कार. तुला किती वर्षाची झाली का ग ती?
नाही, 11 महिन्याची.
हो का? राहती मग ती तुला सोडून?
राहते.
हा हा, ये.
हा, सांभाळत होत्या.
आई का तुमच्या? काय हळदीला आले होते का तू?
हा, हळदीला इकडं कुंदेवाडीला आत्ते बहिणीच्या मुलीची होती.
कुठे होती हळद? मग आत्ते बहिणीच्या मुलीची. मग झाली का हळद? नवनाथने सोडलं का तुला इथं? तो कुठे?
हा, ते इथं मटेरियल आले, ते घ्यायला गेले.
हा का? मग तो येणार आहे का परत तुला घ्यायला? बरं बरं, चल मग वर जेवायला जाऊ. <laughs> तिथे हळदीच्या तिथं संध्याकाळची होती का आत्ताची?
करून आलो. हा.
हां. आणि आता संध्याकाळचे पुष्कळ 9 वाजत आले. गावाकडे बघा किती शांतता असती. मी आणि जेवण वगैरे चालू आहे. मी संध्याकाळच्या वेळेस खूप मोठा कप भर गुळाचा चहा पिली, त्याच्यामुळे मला काही आता भूक नाही आहे. आणि हो, एका मैत्रिणीने कमेंट केला होता की तुमची स्किनच अशी आहे की फिल्टर वगैरे लावले, तर मी तर काही फिल्टर लावलं नाही. परंतु हो, आपण कुठल्या डायरेक्शनला उभं राहतो तेव्हा आपल्या फेसवर कशी लाइटिंग आहे. आता मी गल्लीमध्ये आमच्या जिन्यामध्ये उभी आहे. बघा गल्लीमध्ये इकडे अशा लाईट्स वगैरे आहे, पण मग माझ्या मते त्यानुसार असं आपली स्किन दिसते. आता प्रतीकने मी व्हिडिओ केला होता ना, तर एका मुलीचा कमेंट होता की काकू तू एरवी तर तुमची स्किन खूप छान दिसते, मग ह्या व्हिडिओत अशी का दिसते? तर बाल्कनीत प्रखर ऊन होतं आणि आम्ही ना बाल्कनी समोर बसून खुर्च्यांवर बसून तो व्हिडिओ शूट केला होता. उजेड खूप चेहऱ्यावर होता. तर आता मी सकाळी रेडी झाली होती मुंबईला, आता संध्याकाळचे 9 वाजले. आम्ही सकाळी 8ला माझ्या बहिणीच्या घरून निघालो होतो, म्हणजे मी 7ला रेडी झाले होते. तर ऑलमोस्ट 14 तास झाले. तर आज केलेलं आहे, थोडंसं टचअप केलं होतं मी, पण अदरवाईज रेग्युलर व्हिडिओमध्ये माझा रेग्युलर घरातलाच जो मी स्किन केअर केलेला लुक असतो, बाकी मी काही करत नाही. तर जशी आहे चांगली आहे, म्हणजे बऱ्याच मैत्रिणी म्हणतात छान आहे, तर thank you for that. पण असं कॅमेऱ्याची मी काही सेटिंग नाही केली, जे आहे जसं आहे तशी मी शूट करते. आणि हा आमचा डुग्गू बघा, पप्पांचा लाडका पप्पा या. हे बघा आमचं घर कसं भरलेलं पोरासोरांनी, पण एक व्यक्तीची कमी. हे बघा सगळे कसे मस्त कॅरम खेळताय, चिल्लर पार्टी. आर्यन शर्ट कुठे गेला तुझा बेटा?
अक्काबाई आणि मी आम्ही जात आहोत मसाल्याचं सामान घेण्यासाठी आणि जाण्याचा टायमिंग आमचा आहे 9 वाजता. 9 वाजले लिटरली ना, आम्ही चाललोय मसाल्याचं सामान खरेदी करायला. सिन्नरमध्ये शिवाजी चौकामध्ये आम्ही आलेलो आहोत. इथे कोकणे बंधू म्हणून सुकामेवा आणि गरम मेवा मसाले इथे भेटतात. तर आम्ही आता इथे आलेलो आहोत मसाला घेण्यासाठी आणि ऑलमोस्ट ते दुकान बंद करण्याच्या याच्यामध्ये, परंतु माझी बहीण एकदा येऊन गेली आणि तेव्हा खूप गर्दी असल्यामुळे परत जावं लागलं. तर आता आम्ही मसाल्याचं सामान घेणार. जसं म्हटलं, आम्ही खूप उशिरा आलो आणि त्यांचं क्लोजिंगचं टायमिंग आहे आणि ऑलमोस्ट त्यांनी बरंचसं आवरलं आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की ते मसाला सकाळी पॅक करून ठेवणार आहे. अक्काला 3 किलो मिरचीचा मसाला हवा आहे. तर आम्ही जस्ट आता त्यांना इन्फॉर्मेशन दिली आणि सकाळी मग अक्काचा मुलगा येऊन ते मसाला घेऊन जाईल आणि बाकी मसाल्याची प्रोसेस जी काही आहे मी ती तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. बघा, इथे आपले the great Chhatrapati Shivaji महाराजांचा स्टॅच्यू आहे आणि म्हणूनच ह्या एरियाला शिवाजी चौक हे नाव आहे. किती छान महाराजांचा इथे बघा स्टॅच्यू आहे, ज्याला आम्ही त्रिवार वंदन केलं ऑलरेडी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. टाय टाय फिश हो गई. <laughs> काय नाही, पण आम्ही आता त्यांना इन्फॉर्म, तर ते सकाळी बांधून ठेवणार आहे आणि मग बांधून घरी आणल्यानंतर तो काय काय वस्तू आहे, किती आहे, ते मी सगळं तुम्हाला व्हिडिओमधून दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, नाक कुठे? नाक नाक नाक. आ, कान कुठे शौर्य? कान. अच्छा, आणि शौर्याचे दात कुठे? दात हात नाही.
दात नाही शिकवले आम्ही.
हे बघ.
ती म्हणते आजीला दात नाहीये म्हणून त्या. शाहू, डोळे कुठे बा? डोळे.
डोळे, शाहूचे डोळे कुठे?
शाहू, आजी दात नाहीये. ती दात कुठे?
शौर्याला खूप आनंद झाला आम्हाला बघून. ते बघा.
शाहू.
आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्ही समजूनच गेले असेल, रात्रीची वेळ आहे, नातवंड आमची मस्ती करताय आणि मी मोठ्या बहिणीच्या घरी आली आहे ॲज ऑल.